हजारोंच्या उपस्थितीत झुलला शिवबांचा पाळणा, शाहिरांनी जागवले चैतन्य, गगनभेदी जयकारात शिवभक्तीला उधाण. भगव्या पताका, विद्युत रोषणाईचा झगमगाट, फटाक्यांचा कडकडाट, मराठमोळ्या पेहरावात भगवे फेटे बांधून आलेल्या माता भगिनी आणि शिवरायांचा अखंड जय जयकार अशा उत्साही वातावरणात लातूरकरांनी बुधवारी शिवजन्माचं स्वागत केले. मध्यरात्री जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, एसडीएम रोहिणी निरे विरोळे, डॉक्टर बावकर, डॉक्टर श्वेता काटकर पवार व महिलांनी बाळ शिवबांचा पाळणा झुलवला आणि सारा परिसर पुन्हा शिवरायांच्या गगनभेदी जय जयकारानं निनादून गेला. खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, मनपा उपायुक्त डॉक्टर पंजाबराव खानसोळे, सार्वजनिक शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष डॉक्टर हर्षवर्धन राऊत, हंसराज जाधव, ॲडव्होकेट उदय गवारे, वैजनाथ जाधव, कालिदास माने, धनंजय शेळके, डी एस पाटील, डॉक्टर अभय कदम, नेहरू देशमुख, प्रमोद सोळुंके, नितीन पवार, विजय दत्त जाधव, दत्तात्रय जाधव, सतीश साळुंके आदींसह अनेकांची उपस्थिती होती. पाळणा उत्सवाचे व्यापक नियोजन करण्यात आले होते. मोठा मंच उभारण्यात आला होता. शिवशाहीर राजेंद्र कांबळे खुडुसकर यांचा पोवाड्याचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. जगद्गुरू नरेंद्र माऊली गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी लेझिम सादर केले. वेणुताई हॉस्टेलच्या स्नेहा लोखंडे हिनं शिवकार्यावर मनोगत व्यक्त केले. रात्री आठ वाजल्यापासूनच महिला, विद्यार्थिनी तसेच नागरिकांनी कार्यक्रमस्थळी येण्यास रांगा लावल्या होत्या. सारा चौक शिवप्रेमींनी गजबजला होता. समितीच्या वतीनं सर्वांचेच भगवे फेटे बांधून स्वागत करण्यात येत होते. दरम्यान रात्री नऊ वाजता शिववंदनेनं शाहीर खुडुसकर व त्यांच्या संचानं कार्यक्रमास सुरुवात केली. वीर मावळ्यांची शिवभक्ती, शक्ती व युक्तीचं गुणगान करणारी गीते अन पोवाडे सुरू झाले. शाहीर साबळेंच्या महाराष्ट्र गीतानं, डपावरील थापेनं, तुताऱ्यांच्या निनादानं उपस्थितांना शिवभक्तीचे भरते आले होते. अवघे वातावरण शिवमय झाले होते. रात्री पावणे बाराच्या सुमारास जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे व अन्य मान्यवर आले. सर्वांचे स्वागत करण्यात आले आणि त्यानंतर पाळणा झाला. फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. साखर वाटून या उत्सवाचा समारोप करण्यात आला. दरम्यान खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांनी सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या. समितीच्या डॉल्बीमुक्त जयंतीच्या निर्णयाचं स्वागत करत त्यांनी याचं अनुकरण करावे असं आवाहन केले. कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन प्रख्यात निवेदिका शिप्रा मानकर यांनी केले. शिवराय ही अखंड प्रेरणा जिल्हाधिकारी. कार्यक्रमाला लाभलेली महिला, मुली व नागरिकांची विलक्षण उपस्थिती पाहून जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी सर्वांचं मुक्त कंठानं कौतुक केले. जिजाऊ मासाहेब व छत्रपती शिवराय हे चिरंतन प्रेरणेचा स्रोत आहेत. महाराजांना महिलांबाबत नितांत आदर होता. सर्वसामान्यांचं समाधान हाच त्यांचा ध्यास होता. शिवरायांचा विचार आपण जगलं पाहिजे. मुलींनी कणखर आणि आर्थिक आत्मनिर्भर व्हायला हवे, यासाठी चांगली करिअर करा. आई वडिलांना अभिमान वाटेल अशीच तुमची ओळख बनवा, असं आवाहन त्यांनी यावेळी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.